माधवा क्षणा मागरे वदो. तुझ्यासारखा तुझ देवा, तुला नाही तुझ्यासारखा तुझ देवा,
तुझा कुणाचा
नाही हेवा. नाही, मला हेच महत्वाचं आहे. म्हणा, तुझ्या सारखा तुझ देवा, तुला कुणाचा नाही हेवा, पाठ करा, पाठ करा, पाठ करा. देवा, माझ्या जगाच्या पाठीवर फक्त भगवान श्रीकृष्ण एकटाच आहे, कुणाचाच हेवा नाहीये. हेवा मीन्स जेलशी, जळणे. आणि सांगून ठेवतो मंडळी, डॉक्टर म्हणून बोलतो, तुम्ही ज्यावेळेस कोणावर तरी जळता ना, त्याचं काय होत नसतं, तुम्ही जळत असता. आपण ज्याच्यावर जळतो का त्याचं काय, तुमचं बीपी वाढलेलं असतं. प्रयोग करा, दवाखान्यात जाऊन बघा. हा, एखाद्या बाईनं अर्ध्या तोळ्याची नथ केली आणि शेजारणीला ती जमली नाही बरं का, रोज सकाळी पाणी घेऊन जात, एखादी तिने अर्ध्या तोळ्याचं करू दिलं ना, तिला का माहितीच ना रेल्वेत काम करतो. असं करता करता महाराज असं तिचं जळता जळता वाकडं तोंड होऊन बसलं. मी हसण्यासाठी सांगत नाही, रडावं लागेल, रडावं लागेल. असं जळता जळता जर मंडळी आपलं झालं तर घरातली माणसं भोकाडी म्हणून नाव ठेवतात. म्हणून बी केअरफुल, आजपासून कोणावर जळायचं नाही. माझ्या काल्याचा मुख्य हेतू आनंदात राहायचं. आणि मग गवळण म्हणते, गवळणीच्या पायाला भगवंताचा हात लागल्याबरोबर गवळण विधेयी झाली. बोला काय झाली? हा, विधेयी झाली. विधेयी झाली म्हणजे या मनाचं पाणी थांबलं. दुसरं चरण.
पांघुळले यमुना जळ, पांघुळले यमुना जळ, पक्षी राहिले पक्षी राहिले पांघुळले यमुना जळ, पांघुळले यमुना जळ.
भगवान श्रीकृष्णाला यमुनेमधून घेऊन गेले वगैरे, फार मोठा विषय, एवढा विषय मी फक्त थोडक्यात सांगतो. यमुना नावाची नदी नाहीये म्हणे मंडळी, या मनाच्या मधून काय, या मनाच्या पलीकडे या मनाला दोन तीर आहेत. यमुना नदीला जसे दोन तीर असतात, ऐल आणि पैल तीर, तसं या मनाला एक बद्ध आणि एक मुक्त तीर असे दोन तीर आहेत. भगवान श्रीकृष्ण काय, भगवान श्रीकृष्ण मुक्तच होते. नंद आणि यशोदा असणारे काय, वसुदेव आणि देवकी बंधनात होते. त्या बंधनातून मुक्त करताना भगवान श्रीकृष्णाने त्यांना यमुने म्हणजे या मनाच्या पैलतीरी जीवा कायम बद्ध राहिलास रे, कधीतरी वस वसती म्हणजे देव ज्याच्या ठिकाणी आहे, सद्गुरूंच्या डोक्यावर बस आणि या मनाला पार कर. विठाला विठाला. भगवान श्रीकृष्णाला गोकुळात आणून सोडलं. विवेक इथे निर्माण झाला. शब्दाबरोबर भावार्थ सांगत चाललोय. विवेक निर्माण झाला की आपण गोकुळाला गेलं पाहिजे. काय विवेकाला यमुनेमध्ये, यमुना म्हणजे आपल्या शरीरामध्ये, नीट ऐका, ज्याला हार्ट अटॅकनं मरायचं नसेल त्यानं शब्द नीट ऐका, प्रयोग करा. आपली शरीर, आपल्या हृदयाची जी मोठी रक्तवाहिनी आहे तिला मी यमुना म्हणतो. काय म्हणतो म्हणा, काय म्हणतो? यमुना. यमुना म्हणजे या मना. मग तुमची ती रक्तवाहिनी जेवढी शुद्ध तेवढं आपलं रक्तभिसरण करत शुद्ध, मन शुद्ध. काय आणि नाही तर मग आपलं काय, सगळ्या गावच्या गटारगंगा त्याच्यात आणून सोडलेल्या आहे. मग ते आता टाकीतून तुमच्या घरी, तुमच्या घरी आल्या, काय नळामध्ये काही गुंतलं गेलं, माझ्याकडे काय बघताय? विठाला विठाला. काही हार्ट अटॅकनं मरायचं नसेल तर रोज सकाळी उठून 108 वेळा अशा टाळ्या वाजवा. कारण आपले हात जे आहेत पंचमहाभूताचे अंश आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. काय? पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे आहेत निगेटिव्ह, हे आहेत पॉझिटिव्ह. निगेटिव्ह पॉझिटिव्ह एकत्र आलं एक सर्किट पूर्ण होतं आणि एकही ब्लॉकेज राहत नाही. विठाला विठाला. तुम्हाला काय वाटलं आत्ताची येतो का काय गोष्ट? सगळ्या रप्पा रप्पा टाळ्या वाजायला सुरुवात केली. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मंडळी सांगून ठेवतो, भीती आणि भक्ती एका ग्रहात कधीच राहणार नाही. तुम्ही जर भीत असाल तर भक्त नाही, भक्त असाल तर भीता नाही, आणि नामधारक असाल तर भक्त मुळीच नाही. सावता महाराज सांगतात, ए नामाची या बळे नभी सर्वथा, नामाची या बळे नभी सर्वथा.
नामाची लागू सर्वथा.